वड भरपूर. कसे आहे दाता बेताला? दाता बेताला काय दोन दोन दात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई दोन दोन दाताला असून त्यांना 10-10 दिवस टाईम आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय कडदाताला असून पोटात तिसऱ्या वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता सरासरी 25 ते 27 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. टॉप क्वालिटीची गाय आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय 6 दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. चांगल्या क्वालिटीची गाय याच्या टॉप क्वालिटीमध्ये आहे. टॉप क्वालिटीचं वासरू आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय 6 दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग होण्यासाठी टाईम आहे खाली होण्यासाठी. एकदम टॉप क्वालिटीची गाय. टॉप क्वालिटीची गाय आहे. गाय खरेदी करण्यासाठी संपर्क करा. तुम्हाला सडाच्या अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल. पावतीवर सर्व काही.
चार जण पाहिले.
हा, सोनं म्हणते सोनं. हा.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय आदत व सहा दाताला आहे. एक ताजी वेलेली आहे, एक 10 ते 12 दिवस टायमिंग आहे. शेतकरी मित्रांनो, जे कोणी टॉप क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल त्यांनी संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला माल खरेदी करून मिळेल. एक ताजी वेलेली, एकीला 10 ते 12 दिवस टायमिंग. टॉप क्वालिटीचा माल खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. तुम्हाला साडाच्या व अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय दोन दाताला असून थोडी पुढं वड बघ. पहिलं रोज आहे. शेतकरी मित्रांनो, हिची दूध देण्याची क्षमता सरासरी पहिल्याच वेताला 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. टॉप क्वालिटीचं वासरू आहे शेतकरी मित्रांनो, दोनच दाताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग खाली होण्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई आवरीला असून 10-10, 12-12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. पोटात तिसऱ्यांदा आहे. यांची दूध देण्याची क्षमता सरासरी 24 ते 25 लिटरपर्यंत आहे.
24 कॅरेट सोनं म्हणजे 24 कॅरेट सोनं.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 25 ते 30 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. भाई वड भरपूर. 10 ते 15 दिवस टाईम खाली होण्यासाठी. एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे.
15 दिवस गेले शेठ.
एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे. 25 ते 30 लिटर दूध देण्याची क्षमता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून दुसऱ्या वेताला आहे.
हल. 15 दिवस टायमिंग, 24 ते 25 लिटर दूध देण्याची क्षमता. टॉप क्वालिटीचं वासरू. सहा दाताला आहे. 24 ते 25 लिटर दूध देण्याची क्षमता. दुसऱ्याच वेताला कालवडे.